नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. बाबासाहेबांच्या जयंती उत्सवानिमित्त शहरात सर्वत्र उत्साहाचे वातावरण. घरोघरी केली रंगरंगोटी. अस्थिविहार प्रेरणाभूमीसह सारा परिसर निघतोय उजळून. शनिवारी दुपारी अवकाळी पावसाची मेघगर्जनेसह शहरात हजेरी. तापमानात घट होऊन उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना मिळाला दिलासा. सर्वत्र पसरला आल्हाददायक गारवा. जयंती उत्सवाच्या अनुषंगाने केली जबरदस्तीने पावती. 70 फूट इथल्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांवर झाला खंडणीचा गुन्हा दाखल. आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने केली दमदार कामगिरी. अवैध हातभट्टी दारूसह 2 कार, ऑटो रिक्षा, 2 दुचाकी केल्या जप्त. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवानिमित्त शहरात सर्वत्र जयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर लगबग दिसून आली.
भारतरत्न संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 14 एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात सोलापूर शहर जिल्ह्यात साजरी होत आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण सप्ताह जयंती उत्सव राहणार आहे. जयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील विविध ठिकाणी तयारीचा उत्साह दिसून येत आहे. जयंती उत्सवानिमित्त घरास रंगरंगोटी केली जात आहे. त्याच पद्धतीने आकर्षक विद्युत रोषणाईसह सजावट आणि स्वच्छता केली जात आहे. त्याच पद्धतीने आपल्या घरावर लावण्यासाठी बाबासाहेबांचे आकाशकंदील देखील खरेदी करून गाडीवर घेऊन जाताना पाहावयास मिळाले. त्यासह अस्थिविहार प्रेरणाभूमी या ठिकाणी स्वच्छता करून मंडप उभारला आहे. विद्युत रोषणाई केली जात आहे. एकंदर जयंती उत्सवाच्या पूर्वसंध्येला सोलापूर शहरात जयंती उत्सवाचा उत्साह, तयारी, लगबग दिसून येत आहे.
सोलापूर माढा लोकसभा मतदारसंघासाठी पहिल्या दिवशी 77 अर्जदारांनी 122 अर्ज घेतले असून सोलापूरसाठी 58 तर माढा लोकसभा मतदारसंघासाठी 64 अर्ज घेण्यात आले. तर सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी दीपक उर्फ श्री व्यंकटेश्वरा महास्वामीजी यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला.
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील 42 सोलापूर व 43 माढा लोकसभा मतदारसंघासाठी नामनिर्देशनपत्र दाखल करण्यास सुरुवात झालेली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी एका उमेदवारांनी अर्ज दाखल केला असून 38 अर्जदारांनी 58 अर्ज घेऊन गेले आहेत. तर माढा लोकसभा मतदारसंघासाठी 39 अर्जदार 64 अर्ज घेऊन गेलेले आहेत, अशी माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयाकडून देण्यात आली. तसेच सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी दीपक उर्फ व्यंकटेश्वरा महास्वामीजी यांचा उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे.
श्रीराम नवमीनिमित्त पूर्व विभाग श्रीराम मंदिर समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या जन्मोत्सवानिमित्त शनिवारी प्रभू श्रीरामचंद्राच्या मूर्तीस वराह अवतार साकारण्यात आला होता.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील पूर्व विभाग श्रीराम मंदिर समितीच्या वतीने श्रीराम नवमी जन्मोत्सव आणि कल्याणोत्सव आयोजित करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने श्रींच्या विविध अवतारांचे पूजन दररोज केले जात आहे. सकाळी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर श्रींच्या आकर्षक मूर्तीस वराह अवतार साकारण्यात आला. वराह अवतारामध्ये श्रींची मूर्ती साकारण्यात आली होती. पहाटेपासूनच मंदिरात होम हवन, रामरक्षा स्तोत्र पठण, पारायण आदी धार्मिक विधी संपन्न झाले.
विकासाचा ध्यास घेतलेले आता राम सातपुते यांना सोलापूर लोकसभेचे खासदार करण्यासाठी भीमा परिवार सिंहाचा वाटा उचलणार आहे, असा निर्धार भीमा परिवाराचे प्रमुख खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला.
भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथे शुक्रवारी भीमा परिवारातर्फे विजय संकल्प कार्यकर्ता संवाद मेळावा उत्साहात साजरा झाला. यावेळी भीमा परिवाराचे प्रमुख खासदार धनंजय महाडिक यांनी मार्गदर्शन केले. यावेळी भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी व्यासपीठावर भीमा सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक खासदार धनंजय महाडिक, भीमा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विश्वराज महाडिक, पुळूजचे सरपंच विश्वास महाडिक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील, चरणराज चौरे, सुशील क्षीरसागर, विधानसभा निवडणूक प्रमुख रमेश माने, भाजपचे मोहोळ तालुका अध्यक्ष सुनील चव्हाण, सतीश काळे, शंकरराव वाघमारे, भाजप पंढरपूर शहराध्यक्ष विक्रम शिरसट, रयत क्रांती शेतकरी संघटनेचे छगन पवार उपस्थित होते. खासदार धनंजय महाडिक यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजप मित्रपक्षाचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना भीमाच्या कार्यक्षेत्रातून मोठे मताधिक्य मिळवून देऊ. राम सातपुते व मी मिळून केंद्रातील मोठा निधी आणून सोलापुरातील विमानतळाचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावू, असे आश्वासन दिले. दरम्यान भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी देखील आपले मत व्यक्त करताना जनतेचे प्रश्न सोडवण्यास प्राधान्य देणारा मी कार्यकर्ता आहे. माळशिरस तालुक्यामध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली विकासाचे जाळे विणण्याचा प्रयत्न केला आहे. आगामी काळात सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतीचा, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, ग्रामीण भागातील रस्त्यांचे प्रश्न, विजेचे प्रश्न सोडवण्यास प्राधान्य राहणार आहे. सोलापूरकर जिल्ह्यातील मतदारांनी मोदींचे हात बळकट करण्यासाठी खंबीरपणे भाजपच्या पाठीशी उभे राहावे, असे आवाहनही भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी याप्रसंगी केले.
बाळ्यात भर पावसात भिजत प्रणिती शिंदे यांनी नागरिकांशी संवाद साधला. विशेष म्हणजे पडत्या पावसातही नागरिक त्यांची सभा ऐकण्यासाठी थांबून असल्याचे दिसून आले.
काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी शुक्रवारी उत्तर सोलापूर तालुका दौरा केला. यानंतर या दौऱ्याचा समारोप बाळे येथील सभेने झाला. दरम्यान रात्री अवकाळी वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली, परंतु या भर पावसात भिजत प्रणिती शिंदे यांनी नागरिकांशी संवाद साधला. विशेष म्हणजे पडत्या पावसातही नागरिक त्यांची सभा ऐकण्यासाठी थांबून होते. दरम्यान आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने सभेचे आयोजन करण्यात आले होते. अचानक आलेला वादळी पाऊस, त्यात वीज बत्ती गुल अशाही स्थितीत ही सभा पार पडली. तात्काळात नागरिक थांबून होते. सभेला चांगला प्रतिसाद मिळाला अशी माहिती शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी प्रताप चव्हाण यांनी दिली. पहा काय म्हणाल्या आमदार प्रणिती शिंदे.
शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे साहेब गट यांनी आजचा कार्यक्रम घेतला. मी देखील पावसाची माघार मागते, मला यायला उशीर झाला कारण का मी उत्तर सोलापूर दौऱ्यात होती, पण तरी या पावसात तुम्ही सगळे थांबलात त्याबद्दल तुमचे आभार. मी एवढंच सांगते की आज आम्ही उभे आहोत इलेक्शनसाठी. मी तरी बाबा 2 मिनिटात थांबताय का? जरी निवडणूक माझी असली तरी लढाई आपल्या सगळ्यांची आहे. आपण लढतोय लोकशाहीसाठी, आपण लढतोय आरक्षणासाठी, आपण लढतोय गोरगरीब जनतेसाठी, आपण लढतोय कारण का सोलापूर शहराचा विकास झाला पाहिजे, सोलापुरात उद्योग आले पाहिजेत, सोलापुरामध्ये पाणी मिळालं पाहिजे. आज 8-8 दिवसाआड पाणी मिळत नाही आपल्याला. महानगरपालिकेचे इलेक्शन घेतले का नाही? 2 वर्ष झाले महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाही.
आमदार प्रणिती शिंदे यांनी दमदाटी केलेल्या काँग्रेस कार्यकर्त्याने अखेर भाजपमध्ये प्रवेश केला असून आमदार राम सातपुते यांना सहाय्य करण्याचा विश्वास व्यक्त केला आहे.
लोकसभा निवडणुकीचे काम करत असताना काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांनी दमदाटी केलेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी अखेर भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश विजयी करण्याचा निर्धार यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. दरम्यान काँग्रेसचे अत्यंत सक्रिय कार्यकर्ते असलेल्या स्वातंत्र्य सैनिक नगर, कर्णिक नगर परिसरातील बाबूराव क्षीरसागर यांना फोन करून आमदार प्रणिती शिंदे यांनी दमबाजी केल्याचे नुकतेच उघड झाले होते. या संभाषणाची ऑडिओ क्लिप व्हायरल प्रचंड झाली. काय नाटक चालू आहे तुमचं? हिंमत असेल तर मला येऊन भेटा. 6 महिन्यात तुमचा संपर्क नाही. आमच्या अडचणीच्या काळात तुम्ही दिसतच नाही. मला कोणाला विचारण्याची गरज नाही. स्टंटबाजी करू नका. अशा प्रकारे आमदार प्रणिती शिंदे यांनी बाबूराव क्षीरसागर यांना बोलल्याचे व्हायरल झालेल्या ऑडिओतून दिसत आहे. या प्रकारानंतर आमदार प्रणिती शिंदे यांच्यावर नाराज होऊन काँग्रेसचे पदाधिकारी बाबूराव क्षीरसागर, सुशील नाटकर आणि सहकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यावेळी अजिंक्य कटाप, सुदर्शन क्षीरसागर, देविदास शिंदे, अमोल जाधव, गणेश साळुंखे, चंद्रशेखर सरवदे, विकास धायफुले, अमित हिबारे, श्रेयस कटारे, साईनाथ क्षीरसागर, अक्षय कारंजे, योगनाथ मिनकेरी, बालाजी मिनकेरी, गणेश बनसोडे, राकेश यन्नम, आदित्य पुकाळे, विनय हंचाटे, रोहन पतंगे, शार्दुल कोठे, विजय गायकवाड आदी उपस्थित होते.
अरे काय तुमचं नाटक चालू आहे?
कशाला?
काय कशाचं ग्रुपवर हिंमत असेल तर मला येऊन भेटा ना.
बस हिंमत तर काय प्रश्न येत आहे बोलायला. मी काय मी
तुम्ही संपर्कच नाही आहे, तुमचा संपर्कच नाही आहे माझा 6 महिन्यात. तुम्ही तिकडे जाऊन दुसराचा कोणतरी तो काम करतो, तुम्ही दिसतच नाही आमच्या अडचणीच्या काळात आमच्यासोबत.
काय तुम्ही जे गल्लीत येऊन आमच्याशी, मी एवढा तुमचा कट्टर कार्यकर्ता राहून तुम्ही गल्लीत माझ्याबद्दलच येऊन त्यांनी काय नगरसेवक आहे का हे आहे का तुम्ही असं बोलल्यावर आमचं काय किंमतच नाही आहे, तर आम्ही काय करायचं काम करून सांगा कोणाचं.
पण तुम्ही दिसतच नाही ना.
आणि मी ताई कोणाला पण विचारा, मी जर दिसत नाही म्हणून म्हणलं ना तुमच्या पायात नाही, नाही तुमच्या पायात.
मला विचारायची गरज नाही आहे. बबलूचं नाव का टाकलं त्याच्यात? बबलू तर माझ्या संपर्कात आहे. ओंकारचं नाव का टाकलं उगाच? तुझं एकट्याचं काहीतरी असेल, त्यांचं काहीच नाही आहे.
ओंकारचं तर कुठं नाव आहे त्याच्यात? ओंकारचं वगैरे नाव नाही.
तर बबलूचं काहीच नाही आहे, उगाचच कोणाचं नाव टाकू नको. आणि भेटायचं असेल तर येऊन भेटा, हे ग्रुपवर स्टंटबाजी करण्यापेक्षा.
बरं बरं.
जयंती उत्सवाचे अनुषंगाने जबरदस्तीने पावती करून पैसे देण्यास धमकी दिल्याने मंडळाच्या पदाधिकाऱ्यांवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जयंती उत्सवाच्या निमित्ताने जबरदस्तीने पावती करून पैसे देण्यासंबंधी धमकी दिल्याप्रकरणी या घटनेसंबंधी व्यापारी असोसिएशन यांनी तक्रार दिल्याने राम अशोक जाधव, नागेश प्रकाश इंगळे उर्फ एन भाई यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 385 34 प्रमाणे शुक्रवारी 12 एप्रिल रोजी खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. जयंती उत्सवाच्या अनुषंगाने 70 फूट रोडवरील समर्थ ज्वेलर्सचे मालक अमीन शेख हे दुकानात असताना छत्रपती शाहू महाराज मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था हुडको नंबर 3 कुमठा नाका सोलापूरचे पदाधिकारी राम जाधव सोबत इतर 2 लोक हे त्यांच्या दुकानात गेले. त्यांनी मी एन भाईचे वतीने वर्गणीची पावती देण्याकरता आलो आहे असे म्हणून 2000 रुपयांची पावती त्यांच्याकडे दिली. त्यावेळी दुकान मालक यांनी आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी आमचे असोसिएशनकडे वर्गणी जमा केलेली आहे, तुम्ही त्यांच्याकडून वर्गणी घ्या किंवा त्यांच्याशी फोनवर बोला असे म्हटले असता राम जाधव याने मी कोणाशी फोनवर बोलणार नाही, तुम्हाला जयंतीची वर्गणी द्यावीच लागेल, तुमच्या अध्यक्षाला एन भाईकडे पाठवून द्या, ही पावती तुम्हाला घ्यावीच लागेल असे म्हणून सदर पावती मालक अमीन शेख यांना देऊन निघून गेला. दरम्यान नागेश प्रकाश इंगळे उर्फ एन भाई हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध यापूर्वीच गंभीर स्वरूपाचे 4 गुन्हे दाखल आहेत. त्यास पोलीस आयुक्त यांनी सन 2019 साली 1 वर्षाकरता स्थानबद्ध केले होते. 2021 मध्ये त्यास 1 वर्षाकरता सोलापूर शहर हद्दीतून तडीपार देखील करण्यात आले आहे. असे गुंड मंडळात सामील करून त्यांच्याकरवी जयंती उत्सव वर्गणी जबरदस्तीने खंडणीच्या स्वरूपात घेत असल्याचे प्रकार दिसून येत आहेत. या प्रकारचे वारंवार होणाऱ्या घटनांवर प्रतिबंध होण्याकामी सर्व मंडळांना जयंती उत्सवाच्या किंवा आगामी कोणत्याही उत्सवाच्या अनुषंगाने जनतेकडून अशा प्रकारे वर्गणी वसुली न करण्याबाबत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आवाहन केले असून सर्व मंडळाकडे व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या हालचालींवर पोलीस प्रशासन बारकाईने लक्ष ठेवत आहे. अशा प्रकारे जबरदस्तीने धमकावून वर्गणी मागितल्यास पोलीस प्रशासनाकडून त्वरित कारवाई करण्यात येईल. तरी जनतेने तातडीने पोलीस प्रशासनाची मदत घ्यावी असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीत सराईत गुन्हे करणारा आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या रोहन सुरेश जाधव याला 2 जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले आहे.
शहर परिसरातील सामान्य नागरिकांना शिवीगाळ, मारहाण, दमदाटी करून गंभीर दुखापत करणे, घातक शस्त्राचा वापर करून दहशत निर्माण करणे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे, गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या रोहन सुरेश जाधव वय 27 याला 2 जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले आहे. विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीत सराईत गुन्हे करणारा गुन्हेगार रोहन सुरेश जाधव राहणार घर नंबर 330-1 ब, स्वामी विवेकानंद नगर, सैफुल, विजापूर रोड, सोलापूर याच्याविरुद्ध गंभीर स्वरूपाचे 4 गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 56(1) अ ब प्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ यांचे आदेश पारित झाले होते. त्यास 12 एप्रिल रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनकडून ताब्यात घेऊन सोलापूर शहर, उर्वरित सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांकरता तडीपार केल्यानंतर इंडी तालुका, इंडी जिल्हा विजयपूर येथे सोडण्यात आले. आगामी काळात विविध जाती धर्माचे सण उत्सव, मिरवणुका व लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर शहर व परिसरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरात कायदा व सुव्यवस्था तसेच शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशाने ही कारवाई करण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 2 अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजापूर नाका पोलीस स्टेशन दादा गायकवाड, दुय्यम पोलीस निरीक्षक संगीता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, पोलीस शिपाई रमेश कोरसेगाव यांनी केली आहे.
जुन्या वादातून शास्त्रीनगरात झालेल्या वादात दाखल केलेली तक्रार मागे घ्या, अन्यथा जिवंत सोडणार नाही अशी दमदाटी करत महिलेला घरात घुसून धमकी दिल्याची घटना घडली आहे.
रमजान ईदच्या पूर्वसंध्येला जुन्या वादातून शास्त्री नगरातील 2 गटात बुधवारी रात्री जोरदार हाणामारी झाली. या हाणामारीत दोन्ही गटातील व्यक्ती जखमी झाले आहेत. दोन्हीकडून परस्पर विरुद्ध दिलेल्या तक्रारींवरून पोलिसांनी 18 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. मात्र तक्रार मागे घे अन्यथा जिवंत सोडणार नाही असे म्हणत शहनवाज नबीलाल शेख यांच्या घरात घुसून आईला धमकी देण्यात आली. शास्त्री येथे राहणारा शहनवाज नबीलाल शेख वय 25 यांनी दिलेल्या तक्रारीनुसार जुन्या वादातून त्याच्यावर शुक्रवारी सायंकाळी 6च्या सुमारास आरोपी मोहसिन सलीम नदाफ, सलीम नदाफ, सोहेल नदाफ, उमर नदाफ, सकलेन नदाफ, गुलाब पठाण, अझहर मलंग, आमीन लालसाब नदाफ, मेहराब सरफराज नदाफ, सरफराज नदाफ तसेच त्यांच्या इतर 3 ते 4 जणांनी फिर्यादी उमर हॉटेल हानफिया मस्जिदजवळ रोजा सोडण्यासाठी खाद्यपदार्थ आणण्यासाठी मौलाली चौकाकडे जात असताना वरील आरोपींनी फिर्यादीला रस्त्यात अडवून हमारे खिलाफ तक्रार क्यों दिया, तेरे को आज खलास करेंगे असे म्हणत आरोपी मोहसिन नदाफ हॉटेलमधील चाकू फिर्यादीच्या पोटात मारणार तेवढ्यात फिर्यादीने हाताला झटका देऊन तो सोडवला आणि तिकडून पळून जात असताना आरोपीने पाठीवर चाकूने वार केला आणि दगडफेक करत हल्ला चढवला.
या हल्ल्यात जखमी झालेल्या शहनवाज नबीलाल शेख यांनी घाबरून सदर बाजार पोलीस ठाण्यात तक्रार दिली. जखमी झालेल्या शहनवाज नबीलाल शेखला उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे आईने दाखल केले आणि सायंकाळी घरून डबा आणायला गेल्यानंतर वरील आरोपी सरफराज शेख आणि त्याच्या साथीदारांनी शहनवाज नबीलाल शेखच्या आईला घरात घुसून तक्रार मागे घे म्हणून धमकी दिली, असे फिर्यादीच्या आईने प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. मोहसिन नदाफ व त्याचे साथीदार गुंड प्रवृत्तीचे असून ते परत आमच्यावर हल्ला करू शकतात, त्यामुळे पोलीस आयुक्तांनी आमचे रक्षण करावे अशी विनंती शहनवाज नबीलाल शेख याच्या आईने केली आहे.
माझं नाव शहानवाज नबीलाल शेख, मी राहणार शास्त्रीनगर, सोलापूर. 10 तारखेला रात्री ज्यावेळेस मी रोजा इफ्तार करण्यासाठी भजी घेऊन आलो होतो, त्यावेळेस ते मोहसिन नदाफ यांनी माझ्यावर वार केले होते. त्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेल्यावर तिकडं <clears throat> पोलिसांनी मला उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलला दाखल केले होते. त्यानंतर मी पोलीस उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे. काल रात्री आहे ना, मला चक्कर येत असल्याने माझ्या घरच्या लोकांनी मला सिव्हिल हॉस्पिटल इथं ॲडमिट केले. मग काल रात्री सलीम नदाफ, त्याच्या घरचे लोक, सरफराज नदाफ वगैरे लोकांनी माझ्या घरी येऊन माझ्या आईला धमदाटी केले. माझ्या घरामध्ये माझी आई एकटी असून माझी आई डबा मला आणण्यासाठी घरी गेलेली होती. त्यावेळेस त्यांना धमदाटी करून <clears throat> मला जीवे मारायची धमकी दिली. मला साहेब, आता माझ्या घरामध्ये मी एकटा असून माझी आई आणि मी दोघं आम्ही करून खायला लागलो. त्यानंतर मला जीवे मारायची धमकी देता येतं. जीवे मारायची धमकी देऊन याच्या पुढं मला जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, याची दक्षता मला <clears throat> टाळता येत नाही. कारण की साहेब, त्या लोक ज्या परिसरामध्ये राहतात ते गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. गुंड प्रवृत्तीचे लोक असल्यामुळं ही जी गोष्ट आहे मला ही टाळता येत नाही की याच्या पुढे यांनी माझ्यावर काही करू शकणार नाही. ही गोष्ट टाळता येत नाही. याच्या पुढे माझ्या जीवाला खूप धोका आहे. आयुक्त साहेब, फक्त एवढीच विनंती आहे की आमच्यावर लक्ष.
मेरा नाम लालबी नबीलाल शेख है. मेरे बच्चे के साथ में झगड़ा हुआ मोहसिन के उनका. मेरा बच्चा इफ्तारी लेकर आने लगा था शाम में 6:30 बजे. उसके साथ में झगड़े करो को, मारा मारी करो को, चार जने उसके पीछे लगे. चार जने उसके पीछे लगे तो उन्हें भागते निकला उसके साथ में. वो घर पास भाग के आ रहा तो उसे पकड़ को पीछे उसकी पीठ पर वार करे. उसकी पीठ पर वार करे तो बच्चा मेरा वैसा घर को पुलिस चौकी गया. पुलिस चौकी जा कंप्लेंट दिया. कंप्लेंट दे फिर शिविर में जाको टाके भी के डाले उसे. टाके डाले, उसका इलाज करके घर को लाए. फिर कल ईद थी, ईद में था. फिर कल शाम में गए तो रात में आए, मेरे बच्चे को लाओ शिविर में एडमिट करी. मैं तो एडमिट कर को घर को गए, रात में जाकर धमकी दे रहे हो.
कौन धमकी दिए?
मेरे बच्चे को चक्कर आ रही थी बहुत.
कौन धमकी दिए?
वो सरफराज नदाफ, चार पांच छोकरन आए थे उसके साथ में.
आप मुझे बोल रहे कि तुम केस पीछे लेते या नहीं लेते, तुम केस अगर पीछे नहीं लेंगे तो बहुत बुरा इंजाम होगा तुम्हारा. इसके बाद में से देखो फिर मैं अभी समझा रहा तुम ना, हमारा छोकरा बाहर है, अभी केस तुम पीछे लो बोल रहे हो मुझे, और जो भी तुम्हारा खर्चा आएगा वो खर्चा हम देने को तैयार.
अवकाळी पावसाने शनिवारी सायंकाळी मेघगर्जनेसह हजेरी लावली. यावेळी उकाड्याने त्रस्त झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला.
भारतीय हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार शनिवारी सकाळपासूनच शहरात ढगाळ वातावरण निर्माण झाले होते. त्याचे रूपांतर सायंकाळी अवकाळी पावसात झाले. शनिवारी दुपारी 4 वाजल्यापासून ढगाळ वातावरण निर्माण होऊन 5 वाजता अवकाळी पावसाला सुरुवात झाली. चांगल्या प्रमाणात पडलेल्या अवकाळी पावसामुळे उकाड्याने त्रस्त झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला. अवकाळी पावसाचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने यापूर्वीच वर्तवला होता. त्यानुसार गेल्या 2-3 दिवसांपासून सोलापूर शहर जिल्ह्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. त्याची झलक शनिवारी देखील पाहावयास मिळाली. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटात पावसाने दमदार हजेरी लावल्याने शहराच्या तापमानात घट होऊन सर्वत्र आल्हाददायक गारवा पसरल्याचे चित्र दिसून आले.
सोलापूर जिल्ह्यात रविवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवानिमित्त दारूची दुकाने बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत.
सोलापूर जिल्ह्यात साजरा होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवानिमित्त जिल्ह्यात सार्वजनिक शांतता राखणे आवश्यक असल्याने 14 एप्रिल 2024 रोजी सोलापूर महानगरपालिका हद्द वगळून सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील सर्व देशी विदेशी मद्य विक्री दुकाने तसेच ताडी दुकाने बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निर्गमित केले आहेत. तसेच 21 एप्रिल 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगता मिरवणुकीनिमित्त सोलापूर महानगरपालिका हद्दीतील सर्व देशी विदेशी मद्य विक्री दुकाने, ताडी दुकाने मद्य विक्रीसाठी बंद राहतील. महाराष्ट्र मद्य निषेध अधिनियम मधील कलम 142(1) अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आदेश निर्गमित केले आहेत. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असेही आदेशात नमूद करण्यात आले आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने मागील 2 दिवसात जिल्ह्यात विविध ठिकाणी देशी विदेशी दारू, हातभट्टी दारू वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करत 2 कार, ऑटोरिक्षा, 2 दुचाकी वाहने जप्त केली आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीवर सातत्याने कारवाई करण्यात येत आहे. याच मोहिमेअंतर्गत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने शुक्रवारी सकाळच्या सुमारास अशोक चौक परिसरात प्रभू पिरप्पा ठणकेदार वय 27 राहणार मड्डी वस्ती हा त्याच्या हिरो होंडा कंपनीच्या मोटरसायकल क्रमांक MH 13 CF 6174 वरून 2 रबरी ट्यूबमध्ये 160 लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. एका अन्य कारवाईत याच पथकाने भुलाबाई चौक येथे सापळा रचून एक ऑटो रिक्षा क्रमांक MH 13 CT 1363 मधून अमर बाबू राठोड वय 26 व राहुल बाबू राठोड वय 35 दोघेही राहणार बक्षी हिप्परगा तालुका दक्षिण सोलापूर हे हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. त्यांच्या ताब्यातून 4 रबरी ट्यूबमधील 320 लिटर हातभट्टी दारूसह एकूण 1,82,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक सुनील कदम, दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे, जवान नंदकुमार वेळापूर्वे, अण्णा करचे, अशोक माळी, वाहन चालक दीपक वाघमारे यांच्या पथकाने पार पाडली. दरम्यान एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक सांगोला यांच्या पथकाने शुक्रवारी दुपारच्या सुमारास सांगोला शहरात ज्ञानेश्वर तायप्पा कारंडे वय 50 राहणार घेरडी तालुका सांगोला या इसमास हिरो होंडा शाईन क्रमांक MH 13 BK 6809 वरून देशी दारूच्या 180 मिली क्षमतेच्या 48 बाटल्या वाहतूक करताना पकडले. याच पथकाने मांजरी तालुका सांगोला गावच्या हद्दीत विनोद महादेव चंदनशिवे वय 27 राहणार संगवेवाडी तालुका सांगोला या इसमास त्याच्या मारुती वॅगनार क्रमांक MH 04 DJ 3829 या कारमधून देशी दारूच्या 180 मिलीच्या 192 बाटल्यांची वाहतूक करताना पकडले. त्याच्या ताब्यातून वाहनाच्या किमतीसह 2,23,440 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक सचिन भवड, दुय्यम निरीक्षक सौरभ भोसले, जवान तानाजी काळे, वाहन चालक मारुती जडगे यांच्या पथकाने पार पाडली. पंढरपूरच्या पथकाने बुधवारी रात्रीच्या सुमारास टेंभुर्णी गावच्या हद्दीत शिवाजी मधुकर खंडाळे वय 23 राहणार घोटी तालुका माढा हा इसम त्याच्या मारुती सुझुकी कार क्रमांक MH 45 AQ 0173 मधून कागदी पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये 180 मिली क्षमतेच्या देशी दारूच्या 192 बाटल्या व ब्रँडीच्या 96 बाटल्या वाहतूक करत असताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. या कारवाईत वाहनाच्या किमतीसह एकूण 4,74,288 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक पंकज कुंभार, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान विजयकुमार शेळके, वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून 172 गुन्हे नोंदवण्यात आले असून 24 वाहनांसह 62,32,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
दिनांक 13 एप्रिल रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास नळदुर्ग शहराला अवकाळी पावसाने झोडपून काढले.
यावेळी वारे, विजांचा कडकडाट व ढगांच्या गडगडाटासह आलेल्या पावसामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत झाले होते.
13 एप्रिल रोजी दुपारी 3:30च्या सुमारास नळदुर्ग शहराला अवकाळी पावसाने झोडपून काढले. यावेळी वारे, विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटासह आलेल्या पावसामुळे शहरातही जनजीवन विस्कळीत झाले. गेल्या 2-3 दिवसांपासून नळदुर्ग परिसरात अवकाळी पाऊस पडत होता. मात्र 13 एप्रिल रोजी नळदुर्ग शहराला अवकाळी पावसाने झोडपून काढले. यावेळी मोठ्या प्रमाणात वारे तसेच विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट सुरू होता. तब्बल अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ पाऊस आणि विजांचा कडकडाट चालू होता. सकाळपासून प्रचंड उष्णता होती. या पावसामुळे शहरातील घाणीने तुंबलेल्या गटारीमुळे गटारीतील पाणी रस्त्यावर आले होते. या अवकाळी पावसामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे.
उजनीच्या पाण्याबाबत पालकमंत्री डॉक्टर सावंत सपशेल खोटे बोलतात असा आरोप माजी आमदार मोटे यांनी पत्रकार परिषदेत केला.
मराठवाड्याच्या हक्काचे 60 TMC पाणी उजनी धरणातून सीना कोळेगाव धरणात आणल्याबाबत पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी 4 वेळा वेगवेगळ्या तारखा जाहीर भाषणातून दिल्या. हे काम माझ्या आमदारकीच्या काळात 80% पर्यंत झाले होते, परंतु दुर्दैवाने 2019च्या विधानसभा निवडणुकीत माझा पराभव झाला आणि काम रखडले. आमदार असताना मंत्रिपद मिळाले नाही म्हणून 2 वर्ष मतदारसंघाबाहेर असलेल्या पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्यामुळेच हे काम रखडले असल्याचा आरोप शरद पवार गटाचे माजी आमदार राहुल मोटे यांनी पत्रकार परिषदेत केला. उजनी धरणातून मराठवाड्याच्या हक्काचे 21 TMC पाणी आणणार तसे आश्वासन पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत दिले होते. ते आमदार झाले पण मंत्रिपद न मिळाल्याने 2 वर्षे मतदारसंघाबाहेर रुसून बसले होते. ते मतदारसंघात फिरकले नाहीत. त्यांना निवडून दिलेल्या जनतेची काळजी असती नंतरच्या काळात त्यांना मंत्रिपद, पालकमंत्रीपद पण मिळाले असते. त्यांनी एकतरी काम दिसेल असे केले का, असा खळबळजनक आरोप मोटे यांनी केला. उजनी धरणातून सीना कोळेगाव धरणात पाणी आणण्यासाठी माझ्या काळात 80% काम झाले होते. यासाठी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांनीही पाठपुरावा केल्याचे मोटे यांनी सांगितले.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. बाबासाहेबांच्या जयंती उत्सवानिमित्त शहरात सर्वत्र उत्साहाचे वातावरण. घरोघरी केली रंगरंगोटी. अस्थिविहार, प्रेरणाभूमीसह सारा परिसर निघतोय उजळून. शनिवारी दुपारी अवकाळी पावसाची मेघगर्जनेसह शहरात हजेरी. तापमानात घट होऊन उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना मिळाला दिलासा. सर्वत्र पसरला आल्हाददायक गारवा. जयंती उत्सवाच्या अनुषंगाने केली जबरदस्तीने पावती. 70 फूट इथल्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांवर झाला खंडणीचा गुन्हा दाखल. आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने केली दमदार कामगिरी. अवैध हातभट्टी दारूसह 2 कार, ऑटो रिक्षा, 2 दुचाकी केल्या जप्त.
या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.